बेल्हे ग्रामपंचायतीच्या वतीने जागतिक महीला दिन उत्साहात संपन्न. बेल्हे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या हॉलमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आहार व निसर्गोपचार तज्ज्ञ सौ हेमा राजेंद्र सेलोत या होत्या. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी बोलताना निसर्गोपचार तज्ज्ञ सौ हेमा सेलोत यांनी योग, आहार याविषयी मार्गदर्शन केले. बऱ्याच आजारावरती घरगुती उपचार कसे करावे यावरही त्यांनी भर देऊन महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी बारावी उत्तीर्ण प्रथम क्रमांकाने झालेल्या विद्यार्थिनी कुरेशी असरीन जबीर, येवले निशा शिवाजी, धावगट पूजा अनिल या गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. तर वीर जवान पत्नी मंगल संजय पोपळघट, तालुका स्तरावर प्रथम क्रम क्रमांक मिळवणाऱ्या आशा सेविका जमीला सिकंदर पठाण, सुपरवायझर कविता रोहिदास पाबळे, आशा सेविका हौसाबाई दगडू पारवे या महिलांना तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक मिळाला, त्यांनाही महिला दिनी सन्मानित करण्यात आले. दहा अंगणवाड्यांना कढई, कुकर, टोप, झारी, शेगडी, टाकी, धान्याची पेटी व रजिस्टर वाटप त्यांच्या सुपूर्द करण्यात आले. यावेळी आदर्श सासू म्हणून सौ मंगल रमेश भंडारी यांना सौ हेमा सेलोत यांनी सन्मानित केले. या कार्यक्रमप्रसंगी बेल्ला ग्रामपंचायत सरपंच मनीषा डावखर, सदस्य मंदाकिनी नायकोडी, दीपाली मटारे, अनन्या तपासे, कमल घोडे, अनिता पिंगट, क्लार्क नीता यादव, ग्रामविकास अधिकारी मंगेश दुराफे, बेल्हे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी अब्दुल मजीद व मोठ्या संख्येने महिला वर्ग या कार्यक्रमप्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन व आभार ग्रामपंचायत सदस्या पल्लवी भंडारी यांनी केले. अशा पद्धतीने बेल्हे गावामध्ये महिला दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
ही योग निसर्ग उपचार संस्था अहमदनगर इथल्या या पस्तीस वर्षांपासून या क्षेत्रात कार्यरत आहेत. टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणेतर्फे चालणारे बी ए योग, एम ए योग, डिप्लोमा इन नॅचरोपॅथी असे कोर्स त्यांच्या संस्थेमार्फत घेतले जातात. या नेहमीच म्हणतात की ज्ञान हे दिल्याने वाढतं. मी स्वतः यांच्याकडे दीड वर्षाचा नॅचरोपॅथीचा डिप्लोमा केला आहे. मी त्यांची स्टुडंट आहे, विद्यार्थिनी आहे मी त्यांची. आणि मी नेहमीच त्यांच्या तोंडून ऐकलं आहे की पैशांना एवढं महत्त्व नाही आहे की तुम्ही प्रत्येक वेळेला क्लास घेऊन म्हणजे घेता तर त्यावेळेला पैसेच घेतले पाहिजे. तुम्हाला कोणी काहीही विचारलं की एखाद्या आजाराबद्दल की ह्याच्यावर काय उपचार करता येईल किंवा काय कसं दूर करता येईल हा आजार, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तेवढं ज्ञान तुम्हाला आहे. त्यांनी ते ज्ञान दिलेलं आहे. त्यांच्या स्वतःकडे ज्ञानाचा खूप मोठा भंडार आहे आणि त्या कोण कुठलाही संकोच न मनात बाळगता, कसलीही अपेक्षा न करता नेहमीच सगळ्यांना मार्गदर्शन करतात. म्हणजे कोणी येऊ दे, विचारू दे की मॅडम हा मला त्रास आहे, मग ह्याच्यावर काय करता येईल, तर त्या छान असं मार्गदर्शन आपल्याला करत असतात. अनेक ठिकाणी त्यांनी योग, आहार असे विषयक व्याख्याने देऊन त्याचा निसर्गोपचार या शास्त्राचा त्यांनी प्रचार प्रसार केलेला आहे. तसेच पांढरे डाग, आपल्याला जी आता सध्याच्या काळात दिसते ही मोठी समस्या आहे, पांढरे डाग यावर त्या मोफत उपचार करतात पांढऱ्या डागांच्या समस्यांवर. तरुणींसाठी नॅचरल ब्युटिशियन कोर्सही त्या चालवतात. नगरला, अहमदनगरला त्या ते कोर्सेस घेतात. मी स्वतः त्यांच्याकडे जेव्हा कोर्स केला तेव्हा मला खूप सा सुंदर असा एक्सपिरियन्स आला, कारण मी इथून नगरला अपडाऊन करत होते आणि त्यावेळेला मला वाटतं माझी मुलगी पण लहान होती, पण घरच्यांच्या सपोर्टमुळे ते सगळं शक्य झालं, माझ्या सासूबाईंमुळे ते शक्य झालं की मला इथून नगरला जायला मिळत होतं आणि मी त्यांचा डिप्लोमा करू शकले. त्याच्यातनं मी एवढं शिकले की बऱ्याच वेळा असं होतं की आम्हाला ॲलोपॅथीकडे जावं नाही लागत, शक्यतो आम्ही आधी घरच्या घरी काय करता येईल आपल्याला हा विचार करतो. हा, अगदीच खूप मोठी समस्या असेल की जे आपल्याला ठीक आहे आता मेडिकलकडे जावंच लागतं, मेडिकल सायन्सकडे आपल्याला वळावंच लागतं, पण शक्यतो आम्ही जनरली घरात लहान मुलांना ताप येऊ दे, गोवर असू दे, कांजण्या असू दे, सगळ्या आजारांवर आम्ही घरगुती उपाय करण्याचा खूप प्रयत्न करतो आणि ते होतही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे की असं नाही की ह्या सांगतायत आता हे घरगुती कोण करणार, सोपे सोपे हे आहेत, म्हणजे सोपे सोपे तोडगे आहेत असं म्हणता येईल की जे आपल्याकडे रोजच्या भाज्या अवेलेबल आहेत, रोजचे जे पदार्थ अवेलेबल आहेत त्याच्यातून आपण ह्या गोष्टी करू शकतो, त्या उपचार करू शकतो, तो आहार घेऊन आपण आपल्या शरीरात बदल करू शकतो, योगासनं करून आपण आपल्या शरीरात बदल करू शकतो. हे त्या खूप छान माहिती देतात. आज ते आपल्याला मार्गदर्शन करणारच आहेत आणि त्यांना मी आता विनंती करते की त्यांनी आपल्याला योग, आहार या विषयावर मार्गदर्शन करावं.